नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, याआधी आपण भारतीय संविधानातील भाग 5 मधील कलम 52, 53, 54 आणि 55 ॲनिमेशन थ्रू समजून घेतले. त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. आणि आपल्या चॅनलमध्ये प्लेलिस्टमध्ये तुम्हाला संविधानातील सर्व भागवरील कलम पण मिळून जातील. या व्हिडिओमध्ये आपण कलम 56 ते कलम 62 पर्यंत सर्व डिटेल ॲनिमेशन थ्रू शिकणार आहोत. सुरुवात करूया कलम 56 पासून. कलम 56 यामध्ये दिलेले आहे राष्ट्रपतींचा कार्यकाळ, ज्यामध्ये असे सांगितलेले आहे की राष्ट्रपती पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून 5 वर्षांच्या कालावधीसाठी पदधारण करतील. राष्ट्रपती 5 वर्षाच्या कालावधीसाठी निवडले जातात. या कलमात राष्ट्रपतींचा राजीनामा, महाभियोग आणि पदावर सातत्य राखण्यासाठीच्या प्रक्रिया देखील मांडल्या आहेत. एक एक करून समजून घेऊ. राजीनामा, जिथे असे आहे की राष्ट्रपतींना भारताच्या उपराष्ट्रपतींकडे लेखी राजीनामा सादर करून पदाचा राजीनामा देण्याचा पर्याय आहे. त्यानंतर आहे महाभियोग. महाभियोग प्रक्रियेद्वारे राष्ट्रपतींना पदावरून काढून टाकता येते, जिथे भारतीय संसद ही भारतीय संविधानाचे उल्लंघन केल्याबद्दल महाभियोग चालवून राष्ट्रपतींना त्यांच्या कार्यकाळापूर्वीच काढून टाकू शकते. जेव्हा संविधानाच्या उल्लंघनासाठी राष्ट्रपतींवर महाभियोग चालवायचा असेल तेव्हा संसदेच्या दोन्ही सभागृहांकडून आरोप स्वीकारला जाईल. याबद्दलची सर्व डिटेल एक्सप्लेनेशन आपण पुढे कलम 61 मध्ये बघणार आहोत, तिथे समजून घेऊ आपण. तिसरे आहे कार्यकालात सातत्य, म्हणजेच जर राष्ट्रपतींचा कार्यकाळ संपला तर नवीन राष्ट्रपती शपथ घेईपर्यंत विद्यमान व्यक्ती पदावर राहते. यामुळे काय होते तर राष्ट्रपतींच्या कार्यात कोणताही व्यत्यय येणार नाही याची खात्री होते. त्यानंतर मित्रांनो, संविधानाच्या कलम 56(2) मध्ये असे म्हटलेले आहे की जेव्हा उपराष्ट्रपतींना राष्ट्रपतींनी उद्देशून दिलेला राजीनामा प्राप्त होतो तेव्हा तो लगेचच म्हणजेच तात्काळ लोकसभेच्या अध्यक्षांना उपराष्ट्रपती कळवतील. याचा अर्थ असा की उपराष्ट्रपतींकडे राजीनामा सादर केला जात असला तरी त्याची माहिती लोकसभा अध्यक्षांना त्वरित दिली पाहिजे. इथे आपण कलम 56 समजून घेतला. आता बघूया कलम 57, जिथे पुनर्निवडणुकीसाठी पात्रता म्हणजे एखाद्या व्यक्तीला राष्ट्रपती म्हणून पुन्हा निवडून आणता येते का? तर हो, म्हणजेच एखादी व्यक्ती पुन्हा निवडून आल्यास अनेक टर्मसाठी पदावर राहू शकते. हे राष्ट्रपतींच्या पुनर्निवडीला परवानगी देते आणि विशेषतः आव्हानात्मक काळात अनुभवी व्यक्तींना पुन्हा पदावर येण्याची परवानगी देतात. पण हे सगळं केव्हा पॉसिबल होईल? जर ती व्यक्ती संविधानात नमूद केलेल्या इतर पात्रता पूर्ण करत असेल तरच, तर ती व्यक्ती पुन्हा निवडून येऊ शकते. त्यासाठीच राष्ट्रपती म्हणून निवडून येण्यासाठीच्या पात्रता कलम 58 मध्ये दिलेल्या आहे. त्यात असे म्हटले आहे की राष्ट्रपती पदासाठी उमेदवार हा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावीत. तिसरा पॉइंट, लोकसभेचे सदस्य होण्यासाठी पात्र असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की त्यांनी म्हणजेच त्या व्यक्तीने लोकसभेवर निवडून येण्यासाठी आवश्यक असलेला पात्रता पूर्ण केला पाहिजे. आणि हे पण आपल्या नोट्समध्ये ॲड करून घ्या मित्रांनो. राष्ट्रपती म्हणून निवडणुकीसाठी कोण पात्र नाही? जर एखादी व्यक्ती कोणतेही लाभाचे पद धारण करत असेल तर ती पात्र नाही. तर मग लाभाचे पद म्हणजे कोणते असेल, त्यात कोण कोण येईल त्या अंतर्गत? जसे की भारत सरकार अंतर्गत लाभाचे पद नको. त्यानंतर कोणतेही राज्य सरकार किंवा या सरकारांच्या नियंत्रणाखालील कोणतेही स्थानिक किंवा इतर प्राधिकरण अंतर्गत लाभाचे पद नको. पण मित्रांनो, काही विशिष्ट पदे या निर्बंधातून वगळण्यात आलेली आहेत, जसे की संघाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, कोणत्याही राज्याचे राज्यपाल, त्यानंतरही केंद्र सरकारच्या किंवा कोणत्याही राज्याचा मंत्री, ही सर्व पदे राष्ट्रपती पदासाठी अप्लाय करू शकतात. पुढे कलम 59 मध्ये असे म्हटले आहे की राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य राहणार नाही किंवा असणार नाही. आणि जर संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य राष्ट्रपती म्हणून निवडला गेला तर तो राष्ट्रपती म्हणून आपले पदभार स्वीकारेल त्या तारखेला त्याने त्या सभागृहातील आपली जागा रिक्त केली आहे असे मानले जाईल. दुसरा तेच की राष्ट्रपती कार्यालयात असताना राष्ट्रपती इतर कोणतेही लाभाचे पद धारण करणार नाही. तिसरा पॉईंट, राष्ट्रपतींना त्यांच्या अधिकृत निवासस्थानांचा वापर भाडे न देता करता येईल आणि संसद कायद्याद्वारे निश्चित केलेला वेतन, भत्ते आणि विशेष अधिकारांचा देखील त्यांना हक्क असेल, जोपर्यंत त्या संदर्भात तरतूद केली जात नाही तोपर्यंत. दुसऱ्या अनुसूचीमध्ये निर्दिष्ट केलेला वेतन, भत्ते आणि विशेष अधिकाराचाही त्यांना हक्क असेल. चौथा पॉईंट आहे, तिथे असे बोललेले आहे की राष्ट्रपतींच्या पदाच्या कालावधीत त्यांचे वेतन आणि भत्ते कमी केले जाणार नाही. पुढचा आहे कलम 60. कलम 60चा उद्देश काय आहे? या कलमनुसार भारताच्या राष्ट्रपतींनी पदभार स्वीकारण्यापूर्वी शपथ घेणे किंवा प्रतिज्ञापत्र घेणे आवश्यक आहे. पदभार स्वीकारण्यापूर्वी राष्ट्रपती काय प्रतिज्ञा करतात? राष्ट्रपती हे संविधान आणि कायद्याचे जतन, संरक्षण आणि रक्षण करण्याची आणि भारतीय जनतेची सेवा करण्याची प्रतिज्ञा करतात. त्याशिवाय पदभार स्वीकारू शकत नाहीत. पुढचा प्रश्न या कलमवरती हा असेल, कलम 60 नुसार राष्ट्रपतींना शपथ कोण देते? ही शपथ भारताच्या सरन्यायाधीशांच्या उपस्थितीत किंवा त्यांच्या अनुपस्थित घेता येते. सरन्यायाधीशांच्या अनुपस्थित सर्वोच्च न्यायालयाच्या उपलब्ध असलेल्या सर्वात वरिष्ठ न्यायाधीशांच्या उपस्थितीत राष्ट्रपतींची शपथ घेतली जाते. मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वीच कलम 56 समजून घेतला, तेव्हा त्या कलमात राष्ट्रपतींचा राजीनामा, महाभियोग आणि पदावर सातत्य राखण्यासाठीच्या प्रक्रिया मांडल्या आहेत याबद्दल बोललो होतो आपण तिथे. तिथे आपण हे पण बघितले की महाभियोग प्रक्रियेद्वारे राष्ट्रपतींना पदावरून काढून टाकता येते. या प्रक्रियेबद्दलचे सर्व डिटेल एक्सप्लेनेशन आपल्याला कलम 61 मध्ये दिलेले आहे.
समजून घेऊया कलम 61. जेव्हा संविधानाच्या उल्लंघनासाठी राष्ट्रपतींवर महाभियोग चालवायचा असेल तेव्हा संसदेच्या दोन्ही सभागृहाकडून आरोप स्वीकारला जाईल. दोन सभागृह म्हणजे राज्यसभा आणि लोकसभेकडून. त्यानंतर पुढे असं समजा की एका उदाहरणावरून सांगते मी, एका सभागृहाने म्हणजेच लोकसभागृहाने हा आरोप स्वीकारला तर यामध्ये दोन पॉईंट इम्पॉर्टंट आहे, ते कोणते आहेत बघूया. पहिला पॉईंट, या लावलेल्या आरोपांवर लोकसभागृहातील एक चतुर्थांश सदस्यांनी म्हणजेच ज्यांनी आरोप तयार केलेले आहेत त्यांनी स्वाक्षरी केली पाहिजे. एक चतुर्थांश म्हणजे 25% सदस्यांनी तो मंजूर करावा. आणि एक लक्षात घ्या, इथे कार्यवाही सुरू करण्यापूर्वी राष्ट्रपतींना 14 दिवसांची सूचना दिली जाते आणि त्यांना चौकशी दरम्यान उपस्थित राहण्याचा आणि प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार असतो. आणि सेकंड पॉईंट, त्यानंतर ते सभागृह 2/3 बहुमताने महाभियोग मंजूर करेल, म्हणजेच एकूण सभागृहातील किमान 2/3 सदस्यांनी या महाभियोगाच्या निकालाला मान्यता दिली आहे असे समजले जाते. हे सगळं एका एक्झाम्पलमध्ये घेऊन सांगण्याचा प्रयत्न करते. असे समजा राष्ट्रपतींनी संविधानाचे उल्लंघन केलेच तर दोन्हीपैकी एका सभागृहाकडून लोकसभाकडून आरोप स्वीकारला आणि महाभियोगाची प्रक्रिया चालू केली. आणि आता असे समजा की भारताच्या लोकसभेमध्ये 500 मेंबर आहेत. महाभियोग चालू करण्यासाठी कमीत कमी 500 मेंबर्समधून एक चतुर्थांश मेंबर्सने त्या आरोपांवर स्वाक्षरी करावी, म्हणजेच 500च्या एक चतुर्थांश किती होतो? 125 सदस्य स्वाक्षरी करतील आणि ही स्वाक्षरी केलेली नोटीस पुढे लोकसभा अध्यक्षांकडे जाते, कारण ही प्रक्रिया तिथूनच सुरू केलेली असते. आणि समजा सुरुवातीलाच राज्यसभेकडून ही प्रक्रिया चालू झाली असती तर मग राज्यसभा अध्यक्षांकडे जाईल. समजला फरक? आणि जसं की आपण थोड्या वेळापूर्वी बघितले, ही महाभियोग कार्यवाही सुरू होण्यापूर्वी राष्ट्रपतींना 14 दिवसांची सूचना दिली जाते आणि त्यानंतर एकूण सभागृहातील किमान 2/3 सदस्यांनी या महाभियोगाच्या निकालाला मान्यता द्यावी पुढे जाण्यासाठी. त्यानंतर 500चे 2/3 किती होतात? 334. 334 सदस्य या प्रक्रियेवर पुढे जाण्यासाठी सहमत होतात, म्हणजेच 125 सदस्य ती नोटीसवर स्वाक्षरी करतील आणि 334 सदस्य त्यावर पुढे जाण्यासाठी सहमत होतात. त्यानंतरून त्या लोकसभाकडून आरोपांची चौकशी करण्यासाठी दुसऱ्या सभागृहाकडे म्हणजेच राज्यसभेकडे पाठवला जातो आणि या चौकशी सभागृहासमोर हजर राहण्याचा आणि प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. आणि शेवटची प्रक्रिया जिथे म्हणजेच जर चौकशीच्या परिणामी राज्यसभेच्या पण एकूण सदस्य संख्येच्या किमान 2/3 बहुमताने हा ठराव मंजूर झाला की राष्ट्रपतींविरुद्ध लावलेला आरोप हा कायम राहिलेला आहे, तर अशा ठरावाचा परिणाम असा होईल की ज्या तारखेला हा ठराव मंजूर झाला त्या तारखेपासून राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून काढून टाकले जाईल. त्यानंतर मित्रांनो कलम 62 असेल.
ज्यामध्ये राष्ट्रपती पदाच्या रिक्त जागेवर निवडून येण्याची वेळ आणि तात्पुरती रिक्त जागा भरण्यासाठी निवडून आलेल्या व्यक्तींचा पदाच्या कालावधीबद्दल बोललेले आहे, जेणेकरून पदावर दीर्घकाळ रिक्तता राहणार नाही. त्यात असे म्हटले आहे की निवृत्त राष्ट्रपतींच्या जागी निवडणुका या त्यांचा कार्यकाळ संपण्यापूर्वी पूर्ण केल्या पाहिजेत. आणि समजा असे झालेच की राष्ट्रपतींच्या मृत्यूमुळे किंवा राजीनामा दिल्यामुळे किंवा काढून टाकल्यामुळे किंवा इतर कारणांमुळे रिक्त झालेल्या पदाची निवडणूक ही रिकाम्या झालेल्या पदाच्या तारखेपासून शक्य तितक्या लवकर आणि कोणत्याही परिस्थितीत 6 महिन्यांपेक्षा जास्त वेळ न लावता घेतली गेली पाहिजे. आणि हे रिकामे पद भरण्यासाठी निवडून आलेली व्यक्ती ही कलम 56च्या तरतुदींना अधीन राहून पदधारण करण्याच्या तारखेपासून 5 वर्षाच्या पूर्ण कालावधीसाठी पदधारण करण्यास पात्र असेल. लक्षात ठेवा हा कलम. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम पार्ट 6 मध्ये आज आपण इथेच थांबूयात. याआधी आपण व्हिडिओच्या पार्ट 1 टू पार्ट 5 मध्ये कलमवरील असलेली सर्विस माहिती डिटेल बघितलेली आहे. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा मी अपलोड करेल. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.